नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. राहुल चोरून घरात शिरतो. त्याला गणपतीजवळ असलेले हिरे चोरायचे असतात. तो हिरे काढत असतो तेवढ्यात अद्वैत लाईट लावतो आणि राहुलला पकडतो. तेवढ्यात आवाजाने सगळेच घरातले जमा होतात. अद्वैत म्हणतो, तुझ्या म्हणण्यानुसार तू बाप्पाच्या दर्शनासाठी आला होतास ना? राहुल चांगलाच घाबरतो. अद्वैत म्हणतो, सगळे समोर आल्यानंतर शूज का काढलेत मग? आबा पण त्याच्यावर खूपच चिडतात. अद्वैत म्हणतो, तू 100% हिरे चोरी करायलाच आला होतास. राहुल हे ऐकून चांगलाच घाबरतो आणि रोहिणी चांगलीच घाबरते. इकडे अद्वैत आबांना म्हणतो, त्यांना त्याच्याबद्दलच विचारायचं असतं, पण एका मित्राचं नाव करून म्हणतो, माझा एक मित्र आहे, त्याला एका व्यक्तीची सतत आठवण येते. माझ्या मित्राला त्या व्यक्तीची सवय झाली असेल म्हणूनच का? आबांना कळतं त्याला काय म्हणायचं आहे ते. आबा हसतात, म्हणतात, आता त्या व्यक्तीची सवय लागणं यामध्येच समजा आलं की आठवण येणं, ओढ वाढणं, अरे यातच उत्तर दडलंय की तुझ्या प्रश्नाचं. अद्वैत चांगलाच खुश होतो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.